अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. उद्या मकर संक्रांत आहे आणि मकर संक्रांतीच्या दिवशी उद्या तुम्हाला सकाळी आंघोळ करताना पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे आणि ही एक वस्तू टाकूनच तुम्हाला मकर संक्रांतीच्या शुभ दिवशी आंघोळ करायची आहे. घरातल्या लहान मुलांपासून सगळ्यांना, सगळे घरातले जेवढे तुम्ही राहतात त्या सगळ्यांच्या पाण्यामध्ये तुम्हाला ही वस्तू टाकूनच आंघोळ करायची आहे. बघा, अगदी आता उद्या संक्रांत आहे आणि या दिवशी संक्रांतीच्या दिवशी खूप शुभ कामे केले जातात. दानाला खूप महत्त्व आहे. तसेच काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची असते. काही चुका आपल्या हातून होऊ द्यायचे नसतात. त्यामुळे तुम्हाला या दिवशी छोटे मोठे जमतील तेवढे तुम्हाला उपाय करायचे आहेत. उद्या तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. ती जर वस्तू तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर तुमचं नशीब बदलून जाऊ शकतो. तुमच्या नशिबामध्ये जे काही दुःख, संकट, अडचणी लिहिलेले आहे तर ते निघून जातील, कायमचे संपून जातील. आणि आपल्यातली नकारात्मकता घालवण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, मकर संक्रांत म्हणजे सूर्य जो आहे तो मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो आणि या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी सगळे देवी देवता अतिशय जागृत असतात आणि अशातच जर आपण काही उपाय केले तर त्याचा फायदा होतो. अडचणी दूर करून टाकण्यासाठी, आपल्या आयुष्यातले कष्ट कमी करण्यासाठी विषय तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिले तर तुम्हाला आंघोळीनंतर सूर्याला अर्घ द्यायचा आहे. अर्घ देताना तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्ही पाणी घ्या, त्यामध्ये लाल फूल, त्यानंतर कुंकू तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यानंतर तीळ सुद्धा तुम्हाला टाकायचे आहे. ठीक आहे. या गोष्टी टाकून त्यासोबत चंदन तुम्ही टाकू शकतात. या गोष्टी टाकून तुम्हाला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. आणि आंघोळ करताना तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये बघा गंगाजल टाकायचा आहे आणि पांढरे तीळ सुद्धा टाकायचे आहे. बघा, संक्रांतीच्या दिवशी पांढरे तिळांना खूप महत्त्व आहे. तीळ आणि गुळाला तर त्यामुळे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजलचे 2 थेंब आणि थोडेसे अगदी 5-6 दाणे तुम्ही टाकले तरी चालेल. तर हे पाण्यामध्ये टाकून तुम्हाला रचने आंघोळ करायची आहे. ठीक आहे. नक्की तुम्ही न विसरता अगदी तुमच्या घरामध्ये लहान बाळ सुद्धा असतील तर त्यांना सुद्धा तुम्हाला आंघोळ करताना या गोष्टी टाकूनच आंघोळ करायची आहे. आणि बघा, या दिवशी तुम्ही जमेल तेव्हा आंघोळीच्या वेळेस सुद्धा ओम आदित्य न आहे.
नमः सूर्याय नमः जप करायचा आहे. फक्त पाण्यामध्ये तुम्हाला गंगाजल आणि पांढरे तीळ टाकायचे आहे आणि त्याच्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. जर या दिवशी बघा तुम्हाला सुद्धा खूप महत्त्व आहे, ते तुम्ही दान करा. भांडी जसं मी तुम्हाला सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही स्टील आणि प्लास्टिकचे भांडे सोडून बाकी इतर पितळाचे तांब्याचं भांड तुम्ही दान करू शकता. असं तुम्हाला उपाय करायचा आहे. बघा बाकीचे सुद्धा त्या दिवशी काय करायचं आहे, काय नाही करायचा आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. यासोबतच उद्यान विसरता तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ आणि गंगाजलचे आहे. पांढरे तीळ आणि गंगा जमुना चुकताना विसरता टाका. आत्ताच तुम्ही व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही एका वाटीमध्ये काढून ठेवा, बाथरूममध्ये काढून ठेवा, हरकत नाही. हा उपाय तुम्ही करून बघा आतापर्यंत केला. तुमचं नशीब बदलण्यासाठी, तुमचा आयुष्यातले कष्ट कमी होण्यासाठी तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. तर ही मकर संक्रांतीबद्दलची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया नवीन माहिती सोबत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.